सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीवर ठोस उपाय योजना करा, शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी. Kolhapur आत येण्यासाठी तावडे हॉस्पिटल हायवे पूल हा मुख्य मार्ग असून Mumbai पुणेसह सर्वच महाराष्ट्रातून Kolhapur च्या आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. तसेच गांधीनगरकडे जाण्यासाठीही या पुलाचा वापर होतो. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड व्यापार पेठ असल्याने तिकडे जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. Kolhapur आत येणारी वाहने व गांधीनगरला जाणारी वाहने यांमुळे ह्या पुलाखाली दिवसातून अनेक वेळा वाहतुकीची कोंडी होते. तसेच मोठमोठ्या कंटेनरमुळे गांधीनगर उचगाव या दोन्ही पुलाखाली सतत होणाऱ्या कोंडीमुळे गंभीर रुग्णांना ॲम्ब्युलन्समधून ने आण करतेवेळी धोकाही पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करून पुलाखालून प्रवास करणाऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पोलीस अधीक्षक Kolhapur यांच्याकडे करण्यात आली आहे.
आज शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही योगेश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक Kolhapur जिल्ह्याचे, त्यांच्या आम्ही आज शिवसेना संजय पवार साहेब असतील, विजय देवणे साहेब असतील, यांच्या वतीनं आम्ही आज एक भेट घेतली की तावडे हॉटेल असेल आणि उंचगावच्या ज्या ब्रिजखाली सतत वाहतुकीची कोंडी होत्या, त्या वाहतुकीच्या कोंडी संदर्भात आपण एक ठोस अशी उपाययोजना करा म्हणून आम्ही आज बैठक घेतली. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की 100% संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तिथं जे काही सिग्नल बंद आहेत ते सिग्नल चालू करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतो असं आम्हाला आश्वासन दिलं.
मंडळीने पर्टिक्युलरली हेल्मेट लावा असे माझं एक आवाहन राहील, कारण ते स्वतःची सेफ्टीसाठी आहे. तर परत दंडचा काय उपयोग नाही.
नाही.
तर आम्ही ट्रिपल सीट आम्ही सोडत नाही, ट्रिपल सीटची आम्ही ड्राईव्ह घेतो, पण हेल्मेटला हो हो.
नाही पाहिजेच. ट्रिपल सीट सायलेन्सरचे आवाज साहेब तिथं पाहिजेच पाहिजे साहेब. ते फाट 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 करत लोकांना खूप त्रास होतो साहेब तिथं.
ते traffic कमिटीचे आहे ते पण एकदा चालू करणार परत मीटिंगचं, म्हणजे कारण लोकल पब्लिकला जास्त माहिती असतात की कुठे तर त्यांना पण सोबत घेऊन.
बरोबर, हां, बरोबर. कायमस्वरूपी निघावं तोडणं एवढीच आमची भूमिका आहे.
हां हां चालेल.
बाबा, काय नाही, ते आपल्या उजगाव ब्रिजचं पण लय प्रॉब्लेम दिवसानं की
मग तेच की उचगावचं पण
ते दोन्ही
नाही.
हां, ते
पटकन घातली की
आणि कसं होतंय?
दोघे सिग्नल बंद आहेत,
हां, दोन्ही सिग्नल.
दोन्ही बंद आहे.
नाही साहेब, काय होतंय, दिवसांना जी रिक्षावाले असतात ना, ती स्वतःच काही नाही तुमच्या.
दुसरा सिग्नल पण बंद आहे. आणि एक ते ते फ्लायओव्हर ज्या ठिकाणी उतरतो तो पण सिग्नल बंद आहे.
हो,
दोन जंक्शनच्या दोन तीन मोठे.
यावेळी पोलीस अधीक्षकांनी स्थानिक अधिकाऱ्यांना घेऊन ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. यावेळी उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी जिल्हा प्रमुख रवी चौगुले, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, तालुका प्रमुख विराज पाटील, विनोद खोत, युवा सेनेचे सुनील चौगुले, योगेश लोहार, उजगाव प्रमुख दीपक रेडेकर, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, उपतालुका प्रमुख राहुल गिरुळे, बाळासाहेब नलवडे, अजित चव्हाण, शैलेश पोवार, मनोज कुरळे, सुनील पारपाणी, किशोर कामरा, दीपक पोपटानी, दीपक धिंग, बाबुराव पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. THE PUBLIC TALKSसाठी Kolhapur हून मुबारक अत्तार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.